नसों में लहू नहीं, गरम सिंदूर बह रहा है.
बरोबर 1 महिन्यापूर्वी संपूर्ण देशाला हादरवणारा पहलगाम हल्ला बैसरन खोऱ्यात घडला. या दहशतवादी हल्ल्यात 25 निष्पाप पर्यटकांना आणि एका स्थानिक काश्मीरी व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागले. धर्म विचारून क्रूर दहशतवाद्यांनी पर्यटकांना गोळ्या घातल्या. त्यानंतर संपूर्ण देश दहशतवादी आणि पाकिस्तान विरोधात संताप व्यक्त करत रस्त्यावर उतरला. पंतप्रधान मोदींनीही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी वज्रमूठ आवळली.
अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
पर्यटकांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पंतप्रधान मोदींनी तिन्ही दलांना सर्वाधिकार दिले. पाकमधील दहशतवाद्यांच्या घरात घुसून भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. या मिशनमध्ये 22 मिनिटात पाकमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले.
अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर POK उस पर ही होगी.
भारताच्या सामरिक शक्तीनं पाकच्या क्षेपणास्त्रांना आणि ड्रोन हल्ल्यांना ताकदीनं उत्तर दिलं. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानसोबत चीनलाही धडकी भरली. या ऑपरेशनमधून भारतानं संपूर्ण ताकदीनिशी पाकला बेचिराख करण्याची व्यवस्था केली.
हर देशवासी ने एकजुट होकर संकल्प लिया था कि आतंकवादियों को मिट्टी में मिला देंगे और तीनों सेनाओं ने मिलकर ऐसा चक्रव्यूह रचा कि पाकिस्तान को घुटने टेकने के लिए मजबूर कर दिया.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये महिन्याभरात काय काय घडलं पाहूया. 6 मे 2025 ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. दहशतवादी युसुफ अझहरसह 4 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. 7 मे 2025 लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीनचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जण ठार झाले. दहशतवादी रऊफ अझहरचा भारताच्या मिशनमध्ये खात्मा झाला. 8 मे 2025 भारतीय हद्दीत घुसखोरी करणारे पाकचे 50 ड्रोन उद्ध्वस्त झाले. 10 मे 2025 भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी लागू झाली. रात्री पुन्हा पाककडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. 12 मे 2025 ऑपरेशन सिंदूर नंतर ऑपरेशन केलरला सुरुवात झाली. ऑपरेशन केलरमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. 13 मे 2025 ऑपरेशन सिंदूरमध्ये 11 सैनिक ठार झाल्याची पाकिस्ताननं कबुली दिली.
20 मे 2025 भारताच्या कारवाईत 15 दहशतवाद्यांचा खात्मा झाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं आतापर्यंत 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. त्यामुळे पाकिस्तान घाबरला आणि युद्धविरामाची भीक भारताकडे मागावी लागली. भारतीय सैन्यानं पाक विरोधात ऑपरेशन सिंदूरमधून यशस्वी प्रहार केला. त्यामुळे देशाकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या कुणाचीही आता खैर नाही. Bureau report, Saam TV news.